हा लोकशाही प्रधान देश अशी आम्ही मानतो आणि त्या संसदेमध्ये उभं राहून तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिला आणि तिथे उभे राहून अगर विरोधी राष्ट्रांचा आणि जिथे अतिरेकेंचा जय जयकार होतो निरपराध लोकांना मारलं जातं अशा अतिरेकेंचा जयजयकार कोण अगर करत असेल तर तो दोन पायावर कसा बाहेर येतो याबद्दल भारतीय नागरिकांनी विचार करायला पाहिजे हा प्रकार पाकिस्तानमध्ये झाला असता चीनमध्ये झाला असता तर तिकडच्या संसदेने त्याला जिवंत पण ठेवला नसता नागरिकांनी त्यांना ठेचून मारला असता ला सांगतो तुझ्यामध्ये खरंच हिंमत असेल ना भर चौकात ये तुला काय भारतीयांची आणि हिंदू राष्ट्राची काय ताकद आहे हे आम्ही दाखवायला तयार आहे अशा ओवेसीची जीप छाटून खरं भर चौकात त्याला उभं केला पाहिजे आणि हे कोण अगर झाटणार असेल तर त्यांनी माझ्याकडे यावं आणि पारितोषिक घेऊन जावं